मी भगवानगडावर कुठलंही भाषण होऊ देणार नाही, मी भगवानगडाचं राजकारण होऊ देणार नाही, भगवानगडावर आवाज येईल तो फक्त कीर्तनाचा. इथपासून सुरू झालेला नामदेव शास्त्रींचा प्रवास आता थेट मंत्री धनंजय मुंडे यांच्यासाठी राजकीय पत्रकार परिषद घेण्यापर्यंत येऊन ठेपलाय. परंतु महंत नामदेव शास्त्री यांचा यामुळं राजकारणात मोठा त्यांनी डाव टाकल्याचं बोललं जातं. ज्या मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी बीडमध्ये नेते आक्रमक झाले त्यांचीच पाठराखण करण्यासाठी महंत नामदेव शास्त्रींनी थेट भगवानगडावरच पत्रकार परिषद घेतली आणि यामुळं आणखीनच वातावरण गरम झालं. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे परळीतील एक एक कारनामे, एक एक घोटाळे आणि एक एक खून बाहेर येत होते आणि यावरून विरोधक आणि सत्तेतील आमदारच मंत्री धनंजय मुंडे यांना घेरत होते. यावरून मंत्री धनंजय मुंडे चांगलेच अडचणीत सापडले होते. परंतु हे सगळं असताना त्यांच्या पाठराखण करण्यासाठी आता थेट भगवानगडच धावून येत असून स्वतः नामदेव शास्त्री यांनीच धनंजय मुंडे यांना पाठिंबा जाहीर केला. मग धनंजय मुंडे यांनी नामदेव शास्त्रींना पुढं करून नेमकं काय साध्य केलं? धनंजय मुंडे यांनी ज्या प्रकारे वंजारी समाज आता माझ्याच पाठीशी आहे असं दाखवून नेमकं त्यांनी हा इशारा कोणाला दिला होता? त्याचबरोबर नामदेव शास्त्रींना पुढं करून धनंजय मुंडे यांचा हा डाव आता पंकजा मुंडे यांच्यासाठी देखील ही धोक्याची घंटा मानले जाते. हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आतापर्यंतच्या सगळ्यात मोठ्या राजकीय संकटात म्हणा किंबहुना चक्रव्यूहात अडकल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे हे समाजाचे श्रद्धास्थान असणाऱ्या भगवानगडावर आश्रयाला गेले. भगवानगडावर त्यांनी मुक्काम करून त्यांनी महंत नामदेव शास्त्री यांच्याशी चर्चा केली. सरपंच संतोष देशमुख या हत्या प्रकरणातील मारेकऱ्यांबरोबर आपल्यालाही आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे करण्याचे काही जण प्रयत्न करत आहेत अशी खंत महाराजांजवळ धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली. यानंतर महंत नामदेव शास्त्री यांनी शुक्रवारी सकाळी पत्रकार परिषद घेत मंत्री धनंजय मुंडे यांना आपला पाठिंबा दर्शवला. परंतु आतापर्यंत भगवानगडाने कुठलीही राजकीय भूमिका घेतली नव्हती आणि आता थेट भगवानगडाने धनंजय मुंडे यांच्यासाठी थेटपणे अशी भूमिका घेतल्यानं विविध याच प्रकारचे अर्थ काढले जात आहेत. धनंजय मुंडे हे खंडणीवर जगणारे नेते नाहीत. गेले 53 दिवस धनंजय मुंडे यांच्या विरोधात मीडिया ट्रायल चालवली जात आहे. धनंजय मुंडे हे हत्या आणि खंडणी प्रकारात गुन्हेगार नाही हे मी 100% सांगू शकतो. भगवानगड हा त्यांच्या पाठीमागे भक्कम आहे अशी भूमिकाच नामदेव शास्त्रींनी घेऊन धनंजय मुंडे यांना यामध्ये मोठा आधार दिला. परंतु यानंतर वातावरण आणखीनच गरम झालं. आपण जर बघितलं तर ज्या भगवानगडावर नामदेव शास्त्रींनी पंकजा मुंडे यांना राजकीय सभा घेऊ दिली नव्हती त्याच महंत नामदेव शास्त्रींनी मात्र धनंजय मुंडे यांच्यासाठी थेट भगवानगडावरच राजकीय स्वरूपाची पत्रकार परिषदच घेतली.
हे सगळं एकदम अचंबित करणारं होतं. ज्या भगवानगडाने गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर कोणालाही आश्रय दिला नाही. आपण जर बघितलं तर गोपीनाथ मुंडे यांची कन्या असणाऱ्या पंकजा मुंडेंना देखील गडानं स्वीकारलं नाही, त्यांना सभा घेऊ दिली नाही. शेवटी पंकजा मुंडेंना प्रति भगवान भक्ती गड बांधावा लागला आणि तिथं सभा घ्यावी लागली, परंतु त्यांना गडावर स्थान दिलं गेलं नाही. परंतु धनंजय मुंडेसाठी मात्र नामदेव शास्त्रींनी एक वेगळं स्थान दिल्याचं आता बोललं जात आहे. याचबरोबर महंत नामदेव शास्त्री यांनी गोपीनाथ मुंडे यांचा वारसा त्यांचे पुतणे असणाऱ्या धनंजय मुंडे यांना देखील अप्रत्यक्षरित्या बहाल केला. म्हणजे एका बाजूनं नामदेव शास्त्री यांनी संपूर्ण वंजारी समाज हा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी असल्याचा देखील इथून इशारा होता. हा इशारा हा अजित पवार आणि भाजपसाठी देखील मानला जातो, कारण की वंजारी समाज हा भगवानगडाला श्रद्धास्थान मानतो. तेथे वारकरी संप्रदायाचे एक पवित्र स्थान म्हणून भगवानगडाकडे पाहिलं जातं आणि याच ठिकाणी धनंजय मुंडे यांना पाठिंबा दर्शवल्यानं संपूर्ण वंजारी समाज हा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभा असला आहे आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्याल तर तुमच्यावर वंजारी समाजाची नाराजी ओढेल असा इशारा नामदेव शास्त्रींनी अप्रत्यक्षरित्या दिला. परंतु आपण जर बघितलं तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी जोर आता वाढतोय आणि या दरम्यान जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलाच गेला तर त्यांच्यासमोर वंजारी समाजाचं आवाहन उभं राहील यावरून आपल्याला दिसतं. परंतु आपण जर बघितलं तर भाजपच्या सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना चौबाजूने घेरलं आणि यामुळं भाजपच्या वरिष्ठ नेत्याकडूनच आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी झाली. यावरून पक्षश्रेष्ठींनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची गोष्ट ही अजित पवारांना त्यांचा राजीनामा घ्यायचा असेल तर त्यांनी हा निर्णय घ्यावा असा म्हणून भाजपनं आपल्या पारड्यात पडलेला चेंडू हा अजित पवारांकडे ढकलला. परंतु हे जरी असलं तरी अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचा आजपर्यंत तरी त्यांनी यांचा राजीनामा घेतलेला नाहीये. मग अजित पवारांवर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी आता जोर वाढत आहे आणि अशात नामदेव शास्त्रींनी अशा प्रकारे पत्रकार परिषद घेऊन आणखीनच धनंजय मुंडे यांच्या पाठीशी हा वंजारी समाज उभा आहे आणि त्यांचा राजीनामा घ्याला तर तुम्हाला आव्हान देखील उभा राहील असा सुप्त इशारा देखील यातून मानला जातो. एकीकडे चहूबाजूने घेरलेले धनंजय मुंडे यांच्यासाठी मात्र वंजारी समाजाचे प्रमुख म्हणून नामदेव शास्त्री थेटपणे धावून आले आणि थेटपणे त्यांनी धनंजय मुंडे यांच्यासाठी ढाल बनून ते समोर आले आणि यामुळं राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक उलथापालथी होण्याची देखील आता शक्यता वर्तवली जाते. परंतु तुम्हाला काय वाटतं की नामदेव शास्त्रींनी अशा प्रकारे धनंजय मुंडे यांच्यासाठी थेट भूमिका घ्यायला पाहिजे होती का? धनंजय मुंडे यांनी नामदेव शास्त्री यांना पुढे करून नेमकं काय साध्य केलं? यातून आपण जर बघितलं तर पंकजा मुंडे यांना देखील ही धोक्याची घंटा आहे का? याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.